आपल्या वेगवेगळ्या नैसर्गिक सौंदर्याने पर्यटकांना आकर्षित करणारा तालुका म्हणजे गगनबावडा आणि आपल्याला भक्तिमय वातावरणाने आपलं मन अगदी प्रसन्न करणारा या ठिकाणी असलेला गड म्हणजे किल्ले गगनगड. नमस्कार, मी प्राजक्ता, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज दिनांक 26 जानेवारी 2025 परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज यांच्या 17व्या पुण्यतिथी सोहळ्याचं आयोजन गडावरती होतं, म्हणून वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार होते, म्हणून मी या ठिकाणी पोहोचलो. या कार्यक्रमांची सुरुवात पहाटे 5 वाजता मंगल स्नानाने झाली. त्यानंतर 5:30 वाजता काकड आरती झाली. यानंतर सकाळी 7 वाजता गुरुसप्तशती सामूहिक वाचन झालं. दत्त जयंती इतकीच आज सुद्धा गडावर भरपूर गर्दी बघायला मिळाली. यानंतर सकाळी 10 वाजता महारुद्राला सुरुवात झाली आणि हा महारुद्र सुरू असतानाच वेगवेगळ्या ठिकाणाहून पालख्या आणि दिंड्या गडावर येत होत्या. यानंतर दुपारी 12 वाजता महाआरती सुरू झाली आणि या महाआरतीचा विशेष मान हा महिलांना देण्यात आला होता आणि या महाआरतीमध्ये महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आणि यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झाली, ज्यामध्ये वेगवेगळ्या भक्तांनी आपल्या विविध कलागुणांचे सादरीकरण केले. सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर भक्तांनी ढोलताशाच्या गजरामध्ये आणि उत्साहित अशा वातावरणामध्ये भक्तीत तल्लीन होऊन पालखी सोहळा पार पाडला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.